नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या AwadGanitachi या चॅनलमध्ये. आपण आजकाल इयत्ता आठवीच्या मुलांसाठी एकचल समीकरणे हे प्रकरण या ठिकाणी आपण बघणार आहोत. या प्रकरणामध्ये आज आपण सरावसंच बारा पॉईंट दोन पूर्णपणे सोडवून देणार आहे. शाब्दिक उदाहरणं असल्यामुळे प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळं व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे इयत्ता आठवीचे बाकीचेही प्रकरण आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि ते जर तुम्हाला बघायचे असतील तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघूया सरावसंच बारा पॉईंट दोन मधला पहिला प्रश्न काय आहे. आता शाब्दिक उदाहरणं आहेत, बोर्डवरती लिहिलं तर आपल्याला उदाहरण सोडवायला जागा कमी पडेल, त्यामुळे आपण उदाहरणं बोर्डवरती लिहिलेली नाहीत. तुम्ही तुमची पुस्तकं रेफर करा, जेणेकरून तुम्हीही एकदा प्रश्न वाचून काढा आणि ज्या वेळेला मी सोडवेन त्यावेळेला तुम्ही लक्ष देऊन बघा, जेणेकरून तुम्हाला ते उदाहरण छान पद्धतीनं समजून जाईल. ठीक आहे, तर बघूया सरावसंच बारा पॉईंट दोन मधला पहिला प्रश्न काय आहे. काय दिलेलं आहे बघा, तर आईचे वय मुलाच्या वयापेक्षा पंचवीस वर्षांनी जास्त आहे. आता मी तुम्हाला या आधीही सांगितलं, ज्या ज्या वेळेला आपण शाब्दिक उदाहरणं सोडवतो त्या त्या वेळेला आपल्याला काय करायचंय, फुल स्टॉप पर्यंत म्हणजे पूर्ण विरामापर्यंत ते जे गणित दिलेलं आहे ते वाचून घ्यायचं आहे. ते ते जे आहे गणित ते लिहून काढत जायचंय, तरच ते गणित आपल्याला काय होतं समजत जातं. ठीक आहे, आता यामध्ये काय सांगितले बघा, आईचे वय मुलाच्या वयापेक्षा, म्हणजे या ठिकाणी आईचं वय आणि मुलाचं वय आहे, पण आईचं वय काय सांगितलेलं आहे तर मुलाच्या वयापेक्षा पंचवीस वर्षांनी जास्त आहे. म्हणजे आपल्याला पहिल्यांदा काय करायला लागेल तर मुलाचे वय एक्स मानू. ठीक आहे, म्हणजेच आईचे वय काय झाले, आईचे वय बरोबर काय असणार आहे तर एक्स अधिक पंचवीस. ठीक आहे, म्हणजे मुलाच्या वयापेक्षा पंचवीस वर्षांनी जास्त आहे म्हणून काय घेतलं आपण एक्स अधिक पंचवीस घेतली. पुढे काय सांगितलेलं बघा, आठ वर्षानंतर मुलाच्या वयाचे आईच्या वयाशी गुणोत्तर चारास नऊ होईल तर मुलाचे वय काढा. आता आठ वर्षानंतर म्हणजेच काय तर पुढच्या आठ वर्षानंतर म्हणजे आपण काय करणार आहे, जे आत्ताचं वय आहे त्यामध्ये आपण काय करणार आहे तर अधिक आठ करणार आहे, बरोबर आहे. त्यालाच आपण काय म्हणतो आठ वर्षानंतर. म्हणून मुलाचे आठ वर्षानंतर चे वय हे काय असणार आहे तर एक्स अधिक आठ असणार आहे, बरोबर आहे. कारण मुलाचं वय एक्स मानलं होतं, आठ वर्षानंतर एक्स अधिक आठ वर्षे झाली, बरोबर. त्याच पद्धतीने आईचं वय काय होईल, आईचे आठ वर्षानंतर नंतरचे वय. आत्ताचं वय काय आहे, एक्स अधिक पंचवीस आहे, बरोबर आहे. त्यात अधिक काय करणार आहे आपण, आठ करणार आहे, म्हणजे किती झाले बघा, हे एक्स तर तसेच राहिले, बरोबर आहे. आणि काय झालं, ह्या दोघांची बेरीज केली, आठ आणि पाच तेरा, हातच्याला एक आणि हे तीन, म्हणजे एक्स अधिक तेहतीस वर्ष हे काय असणार आहे, आईचं वय असणार आहे, बरोबर आहे. आता दिलेल्या अटीवरून काय सांगितले तर मुलाचे वय आणि आईच्या वयाचे गुणोत्तर, म्हणजे काय सांगितले सांगितले का बघा, तर आठ वर्षानंतर मुलाच्या वयाचे आईच्या वयाशी असणारे गुणोत्तर म्हणजेच काय आलं तर एक्स अधिक आठ छेद एक्स अधिक तेहतीस बरोबर गुणोत्तर किती दिलेलं आहे तर चार छेद नऊ या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. तर मुलाचे वय काढा, फक्त आपल्याला मुलाचे वय काढायचं आहे. आता आपण कालच्या व्हिडिओमध्ये हे उदाहरणं कशी सोडवायची ते बघितलेलं आहे, ते डिटेलमध्ये आपण तिथे शिकलेलो आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ अजूनही बघितला नसाल तर तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, ठीक आहे. या ठिकाणी बघा तिरका गुणाकार आपल्याला करावा लागणार आहे, म्हणजे ह्या नऊनी ह्या एक्स अधिक आठ ला गुणावं लागणार आहे, बरोबर. चारनी काय करायला लागेल आपल्याला, एक्स अधिक तेहतीस ला गुणावं लागेल, ठीक आहे. नऊनी आठ मध्ये कंसाला गुणले म्हणजेच काय झाले, नऊ गुणिले एक्स नऊ एक्स झाले, नऊ गुणिले आठ नऊ आठ ते बहात्तर म्हणून बहात्तर आले, चारनी एक्स ला गुणले तर चार एक्स आले आणि चार गुणिले तेहतीस केले तर बघा चार त्रिकम बारा, हातच्याला एक, चार त्रिकम बारा आणि एक तेरा म्हणजे एकशे बत्तीस आले, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचंय, जे चल आहेत ते एका साईडला करायचे, जे नंबर म्हणजे संख्या आहेत त्या एका साईडला करायचे. म्हणजे हे नऊ एक्स इथंच ठेवले आपण आणि हा चार एक्स इकडे आल्यानंतर काय झाला, वजा झाला, बरोबर. हे एकशे बत्तीस तसेच ठेवले आणि हे बहात्तर इकडे आल्यामुळे काय झाले, वजा झाले. आणि हे का होतं ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, ते एकदा चेक करा. नवातनं चार गेले म्हणजेच किती राहिले या ठिकाणी तर पाच एक्स राहिले, बरोबर. या ठिकाणी बघा दोनातनं दोन गेले शून्य राहिले, तेरातनं सात गेले म्हणजेच किती राहिले, सहा राहिले आणि हा चार होता त्यातनं मग परत घेतले त्यामुळे ते शून्य झाले, बरोबर आहे. आता एक्स बरोबर पाच गुणाकारात होते, इकडे गेल्यानंतर भागाकारात झाले, पाच एके पाच, एक राहिले, पाच दोन्ही दहा, आडवा भागाकार आलेला आहे. त्याची सुद्धा लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत किंवा गणिताचा बेस ही प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचा पाया भक्कम करणारे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता, ठीक आहे. म्हणजेच म्हणून मुलाचे वय बरोबर बारा वर्ष, म्हणजे आजचे वय, मुलाचे आजचे वय बारा वर्ष आहे. हा होता आपला पहिला प्रश्न. दुसरा गणित या ठिकाणी बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, एका अपूर्णांकाचा छेद अंशापेक्षा बाराने मोठा आहे. म्हणजेच काय करायला लागेल आपल्याला, समजा अंश काय करायला लागेल, एक्स मानायला लागेल, कारण छेद हा मोठा आहे. काय सांगितलेलं बघा, अपूर्णांकाचा छेद अंशापेक्षा बाराने मोठा आहे, म्हणजे छेद काय असणार आहे या ठिकाणी, तर एक्स अधिक बारा असणार आहे, बरोबर आहे. आता पुढे काय सांगितलेलं आहे बघा, तर त्याच्या अंशातून दोन वजा करून आणि छेदात सात मिळवून तयार झालेला अपूर्णांक एक छेद दोनशी सममूल्य आहे, तर तो अपूर्णांक कोणता? ठीक आहे, म्हणून दिलेल्या अटीवरून काय दिलेली अट आहे बघा, पहिल्यांदा काय सांगितलंय, अंशातून दोन वजा केले. अंश म्हणजे काय, तर एक्स, एक्स मधून दोन वजा केले आणि छेदात काय सांगितलेलं आहे त्यांनी, तर छेदात सात मिळवले, म्हणजे एक्स अधिक बारा अधिक सात बरोबर येणारा अपूर्णांक हा एक छेद दोन आहे. तर आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर तो अपूर्णांक काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे परत एकदा या ठिकाणी काय येणार आहे, तिरका गुणाकार येणार आहे. म्हणजेच काय झाले बघा, ह्या दोन्ही याला गुणले, त्यामुळे दोन कंसात एक्स वजा दोन आले, या ठिकाणी एकच आहे आणि आतमध्ये एक्स अधिक आता बारा आणि सात किती होतात तर एकोणीस होतात, आपण डायरेक्टली केलं. ठीक आहे, आता ह्या दोन्ही दोन्ही संख्येंना गुणायचं पहिल्यांदा, म्हणजेच या ठिकाणी बे के बे म्हणून दोन एक्स आलं, बे दोन्ही चार, एकाचं चिन्ह वजा आहे त्यामुळे या ठिकाणी वजा चिन्ह आलं. या ठिकाणी गुणाकार भागाकारातील चिन्हांचे नियम, बेरीज वजाबाकीतील चिन्हांचे नियम हे सुद्धा तुम्हाला माहिती नसेल तर त्याची ही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघून घ्या. आता इथं कंसाच्या बाहेर एक असल्यामुळं तो कंस तसाच राहणार आहे, कारण एक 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 एकोणीस एक एकोणीस म्हणून एक्स अधिक एकोणीस. चलाच्या किमती एका साईडला घ्या, संख्या एका साईडला घ्या, म्हणजे तिथं काय झाले बघा, तर दोन एक्स वजा एक्स, कारण हे इकडे आल्यानंतर वजा झाले आणि वजा चार तिकडे गेल्यानंतर काय झाले, अधिक चार झाले, बरोबर आहे. आता दोन एक्स वजा एक्स म्हणजेच काय झाले आपले, एक्स राहिले एक एक्स, म्हणजे काही नसतो त्यावेळेला सहगुणक एक असतो, म्हणजे इथं पण आपण एक लिहू शकतो, पण शक्यतो एक लिहित नाही. ठीक आहे, एकोणीस अधिक चार म्हणजेच किती झाले, तेवीस झाले, बरोबर आहे. म्हणून अंश बरोबर तेवीस आले, कारण एक्स आहे, बरोबर आहे. आणि छेद बरोबर काय आले, एक्स अधिक बारा, म्हणजेच काय झाले, एक्स ची किंमत किती आली, तेवीस अधिक बारा, म्हणजे या ठिकाणी तीन आणि दोन पाच, दोन आणि एक तीन, पस्तीस आला. म्हणून अपूर्णांक बरोबर काय असतो, अंश छेद भागिले छेद असतो, म्हणजेच काय झाले इथं तेवीस भागिले पस्तीस, हे आपलं काय असणार आहे याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, तिसरं गणित आपण या ठिकाणी बघत आहोत. तिसऱ्या गणितात काय सांगितलेलं आहे बघा, पितळ या संमिश्रांमध्ये तांबे व जस्त यांचे प्रमाण तेरा सात असते. काय सांगितलेलं आहे, पितळ या संमिश्रामध्ये तांबे व जस्ताचे प्रमाण काय दिलेलं आहे बघा, तर तेरा सात दिलेलं आहे. ठीक आहे, पुढे सांगितलेलं आहे तर सातशे ग्रॅम वजनाच्या पितळेच्या भांड्यात जस्त किती असेल असं आपल्याला विचारलेलं आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा, ज्या वेळेला संख्या तुम्हाला प्रमाणात देतात त्यावेळेला आपण त्यांना काय लावू शकतो, चलन लावू शकतो. म्हणजे काय करायचं तर तांब्याचे वजन हे काय असणार आहे, तर इथं बघा तांबा म्हणजे किती दिले, तेरा दिले, म्हणून आपण इथं काय करू तेरा एक्स घेऊया. ठीक आहे, तसेच जस्ताचे प्रमाण, जस्ताचे वजन प्रमाण किती दिलं होतं, सात दिलं होतं, म्हणून सात एक्स घेणार आहे. आता एक्स का घेतलं तर या ठिकाणी बघा तेरा छेद सात, आता हे वरती वजन कशाचं आहे आपलं तांब्याचं आहे, खाली कशाचं आहे जस्ताचं आहे. जर एखाद्या समान संख्येनं त्याला गुणलं तर येणारं जे वजन असतं ते काय असतं, कॉन्स्टंट असतं, बरोबर आहे. म्हणजेच आपण काय करतो, प्रमाणात आणतो म्हणजे काय करतो तर या वेळेला आपण या जी संख्या असते म्हणजे समजा आता इथं बघा तेरा दोन्ही सव्वीस आणि सात दोन्ही चौदा आहे, म्हणजे एकाच संख्येने ज्या वेळेला ह्याला भागतो त्यावेळेला येणार उत्तर आपलं हे काय असतं तर तेरा छेद सात असतं, कारण तीन दोन्ही भागलं तर बे के बे, बे दोन्ही बेत्रिक सहा झाले आणि बे साती चौदा म्हणजे तेरा छेद सात आलं. पण आता ही संख्या जी स्थिर संख्या आहे ती कोणती आहे ही आपल्याला माहिती आहे का, तर नाही, म्हणून या ठिकाणी आपण काय घेतलेलं आहे एक्स हे घेतलेलं आहे. ठीक आहे, आता बघा आपल्याला काय सांगितलेलं आहे पुढं, सातशे ग्रॅम वजनाच्या पितळेच्या भांड्यात जस्त किती असेल असं विचारलेलं आहे, म्हणून दिलेल्या अटीवरून काय असणार आहे तर या दोघांच्या वजनांची बेरीज म्हणजेच काय आले आपले तेरा एक्स अधिक सात एक्स बरोबर जे जे पितळेचं भांड दिले त्याचं वजन असणार आहे ते आहे आपलं सातशे ग्रॅम. आता या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल तर एक्स ची किंमत पहिल्यांदा सोडवून घ्यावी लागेल. म्हणजेच बघा तेरा अधिक सात म्हणजेच किती झाले आपले वीस झाले, बरोबर आहे, वीस एक्स बरोबर सातशे. आता हा जो वीस होता तो गुणाकारात होता, तो तिकडे गेल्यानंतर काय होणार आहे भागाकारात जाणार आहे, म्हणून एक्स बरोबर सातशे भागिले वीस. परत एकदा आडवा भागाकार, शून्याला शून्य गेली, दोन्ही सत्तरला भाग जातो, बेत्रिक सहा एक राहिले, बे पंचे दहा, म्हणून एक्स बरोबर किती आले आपले पस्तीस आले, बरोबर आहे. ती स्थिर संख्या किती आली पस्तीस आली. पण आपल्याला काढायचं काय आहे तर पितळेच्या पितळेच्या भांड्यात जस्त किती असेल, म्हणून जस्ताचे वजन बरोबर किती होतं आपलं तर सात एक्स होतं, म्हणून इथं काय आले सात गुणिले इथे किती आले एक्स ची किंमत किती आली आपली पस्तीस आली, बरोबर आहे. साता पाचा पस्तीस, तीन आले, सात त्रिक एकवीस, एकवीस आणि तीन म्हणजेच किती झाले चोवीस, म्हणजे दोनशे पंचेचाळीस ग्रॅम इतकं वजन कशाचं असणार आहे आपलं, जस्ताचं वजन असणार आहे. ठीक आहे, प्रश्न चौथा बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, तीन क्रमागत पूर्ण संख्यांची बेरीज पंचेचाळीस पेक्षा जास्त पण चोपन्न पेक्षा कमी आहे तर त्या संख्या काढा. आता पूर्ण संख्या सांगितलेल्या आहेत या ठिकाणी आणि पूर्ण संख्या म्हणजे काय तर सलग येतात आणि फरक कितीचा असतो तर एक एकचा फरक असतो, बरोबर आहे. म्हणून बघा चौथा प्रश्न बघतोय, क्रमागत पूर्ण संख्या तीन क्रमागत पूर्ण संख्या काय असणार आहे तर एक्स, एक्स अधिक एक आणि त्याच्यानंतरची येणारी एक्स अधिक एक अधिक एक म्हणजेच किती झाले दोन, बरोबर आहे. एक्स, एक्स अधिक एक, एक्स अधिक दोन. आता दोन अटी या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला दोन पद्धतीने म्हणजे दोन ठिकाणी आपल्याला गणित सोडवावं लागणार आहे, बरोबर आहे. पहिल्या अटीनुसार बघा काय सांगितलेलं आहे तर पूर्ण संख्यांची बेरीज पंचेचाळीस पेक्षा जास्त आहे. या ठिकाणी सांगितलेलं आहे बेरीज एक्स, एक्स अधिक एक, एक्स अधिक दोन ही काय सांगितलेली आहे तर पंचेचाळीस पेक्षा जास्त आहे, त्यामुळं हा हे असणार आहे आणि इथं आले पंचेचाळीस. आणि दुसरी अट आहे आपली चोपन्न पेक्षा कमी असणार आहे, म्हणून या ठिकाणी एक्स, एक्स अधिक एक अधिक एक्स अधिक दोन आणि इथं असणार आहे चोपन्न, बरोबर आहे. म्हणजे या सगळ्यां सगळ्यांची बेरीज ही काय असणार आहे चोपन्न पेक्षा लहान असणार आहे. ठीक आहे, आणि पुढे काय विचारलेलं आहे तर त्या संख्या काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. जसं आपण रेग्युलर सॉल्व्ह करतो तसंच पहिल्यांदा सोडवून घ्यायचं आहे. म्हणजे काय करायचं बघा, एक्स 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 म्हणजेच किती झाले आपले तीन एक्स झाले, एक अधिक दोन म्हणजे परत एकदा तीन झाले, इथं आले पंचेचाळीस. आता या ठिकाणी बघा हे जे अधिक तीन होते ते या चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर वजा चिन्ह होणार आहे, म्हणजेच काय झाले आपले तर तीन एक्स बरोबर पंचेचाळीस वजा तीन झाले, म्हणून तीन एक्स बरोबर बरोबर नाही येणार आहे इथं, तर तीन एक्स हा मोठा आहे कशापेक्षा पंचेचाळीस वजा तीन पेक्षा, त्यामुळे तीन एक्स मोठा आहे कशापेक्षा पंचेचाळीस वजा तीन म्हणजेच बेचाळीस आले. परत एकदा हा तीन जो होता तो गुणाकारात होता, तो इकडे गेल्यानंतर काय होणार आहे भागाकारात होणार आहे, म्हणून एक्स हा काय आहे तर बेचाळीस छेद तीन पेक्षा मोठा आहे. इथं बघा तीन एके तीन, एक राहिले तीन चौक बारा, म्हणजे एक्स ची किंमत ही काय आली आपली चौदा आली, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं पलीकडचं गणित ही सोडवून घ्यायचं. म्हणजेच बघा एक्स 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 म्हणजेच या ठिकाणी तीन एक्स आले, अधिक दोन आणि एक किती झाले तीन, हे काय आहेत चोपन्न पेक्षा लहान आहेत. म्हणजेच परत एकदा अधिक तीन होते तिकडे गेल्यावर काय झाले वजा तीन झाले, म्हणजे चोपन्न वजा तीन झाले, म्हणून तीन एक्स हा लहान आहे कशापेक्षा तर एक्कावन्न पेक्षा, चोपन्न मधून तीन वजा केले तर एक्कावन्न राहिले, बरोबर आहे. आता तीन गुणाकारात होता इकडे गेल्यानंतर भागाकारात जाईल, म्हणून एक्स हा लहान आहे एक्कावन्न भागिले तीन पेक्षा, तीन एके तीन, दोन राहिले तीन सत्ते एकवीस, म्हणजे एक्स हा लहान आहे कितीपेक्षा सतरा पेक्षा, बरोबर आहे. म्हणजेच त्या क्रमागत संख्या काय असणार आहेत बघा. आता इथं या ठिकाणी चौदा पेक्षा मोठ्या संख्या आहेत, म्हणजे एक्स हा काय आहे चौदा पेक्षा मोठा आहे, म्हणून इथे येणाऱ्या संख्या ह्या काय असणार आहेत पंधरा, सोळा आणि सतरा, कारण एक एकचं अंतर असल्यामुळं. ठीक आहे. किंवा किंवा ह्याच्यावरून जर गेलो तर सतरा पेक्षा लहान असणारी संख्या म्हणजेच कुठली आली आपली तर सोळा, सतरा आणि अठरा ह्या असणार आहेत. बरोबर आहे. हा होता आपला चौथा प्रश्न. पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. काय सांगितलेलं आहे, दोन अंकी संख्येतील दशक स्थानचा अंक हा एकक स्थानच्या अंकाच्या दुप्पट आहे. पहिला पहिली जी कंडिशन आहे ती लिहून घेऊया. काय सांगितलेलं आहे तर दशक स्थानचा अंक हा एकक स्थानच्या अंकाच्या दुप्पट आहे. म्हणजे समजा एकक स्थानचा अंक हा काय घेतला एक्स मानू. ठीक आहे. तर दशक स्थानाचा अंक हा त्याच्या डबल आहे, म्हणजेच किती झाले दोन एक्स झाले. बरोबर आहे. म्हणजे त्याच्यावरनं जर मूळ संख्या तयार झाली तर पुढे काय सांगितलं ते बघूया. अंकाची अदलाबदल करून येणारी संख्या व मूळ दिलेली संख्या यांची बेरीज सहासष्ट आहे. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला काय काढायला लागेल तर मूळ संख्या काढायला लागेल. मूळ संख्या. आता मूळ संख्या म्हणजे बघा एक एक्झाम्पल देते. इथं बघा जर पंचवीस आपण घेतलं आणि याची जर स्थानिक किंमत आपण लिहिली तर या ठिकाणी काय करतो आपण दशक स्थानच्या किंमतीला दहा नी गुणतो आणि एकक स्थानच्या किमतीला काय करतो एक नी गुणतो. त्याच पद्धतीनं या ठिकाणीही आपल्याला ही संख्या तयार करताना काय करायला लागणार आहे तर दशक स्थानचा अंक किती आहे दोन एक्स आहे. बरोबर आहे. गुणिले काय करणार आपण त्याला दहा करणार, अधिक एकक स्थानचा अंक एक आहे म्हणून गुणिले एक्स आहे म्हणून त्याला एक नी गुणणार आहे. बरोबर समजलं. त्यामुळे इथं काय झाले बघा दहा दोन्ही किती झाले वीस. बरोबर आहे. एक्स आणि हे एक्स तसेच. आता दोन्ही पण काय आहेत चल असल्यामुळं वीस आणि एक किती झाले आपले एकवीस एक्स ही आपली मूळ संख्या झाली. बरोबर आहे. पुढे काय सांगितलेलं आहे त्यांनी तर अंकाची अदलाबदल करून येणारी संख्या, म्हणून अंकाची अदला बदल करून तयार झालेली संख्या काय असणार आहे या ठिकाणी तर या ठिकाणी काय असणार आहे हे एकक स्थानाला जाणार आहे आणि हे दशक स्थानाला जाणार आहे. म्हणजे एक्स गुणिले दहा अधिक दोन एक्स गुणिले एक, म्हणजे एकक स्थानची संख्या दशक स्थानाला गेली आणि दशक स्थानाची संख्या एकक स्थानाला गेली. म्हणजेच या ठिकाणी बघा हे दहा एके दहा म्हणून दहा एक्स झाले आणि हे दोन एक्स एके दोन एक्स म्हणजेच या ठिकाणी बारा एक्स आलेले आहे. बरोबर आहे. म्हणून दिलेल्या अटीवरून काय असणार आहे बघा या ठिकाणी, तर त्यांनी काय सांगितलेलं आहे, मूळ संख्या आणि नवीन तयार झालेली संख्या यांची बेरीज केल्यास उत्तर किती मिळतं आपल्याला, तर सहासष्ट मिळतं. म्हणून इथं आले एकवीस एक्स अधिक बारा एक्स बरोबर सहासष्ट. आता या दोघांची बेरीज केली कारण दोन्ही चल आहेत, त्यामुळे इथं बघा तीन आले, दोन आणि एक तीन आले, इथं एक्स आले बरोबर सहासष्ट. म्हणून एक्स बरोबर सहासष्ट भागिले तेहतीस, तेहतीस एके तेहतीस, तेहतीस दोन्ही सहासष्ट, म्हणून एक्स बरोबर दोन आले. पण आपल्याला विचारलेलं काय आहे, तर दिलेली संख्या कोणती असं या ठिकाणी विचारलेलं आहे. म्हणून मूळ संख्या किंवा दिलेली संख्या बरोबर किती होते बघा इथं एकवीस गुणिले एक्स होते, म्हणून एकवीस गुणिले दोन केले तर एकवीस दोन्ही किती आले, तर बेचाळीस आले. म्हणजे ती संख्या काय असणार आहे, बेचाळीस इतकी आहे. आज आपण पाच उदाहरण बघितलेली आहेत, राहिलेली जी पाच उदाहरणं आहेत ते आपण उद्याच्या भागात बघणार आहोत. त्यामुळे पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. तोवर आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले जे व्हिडिओ आहेत ते पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, धन्यवाद.